अक्कलकोट महालक्ष्मी मंदिराजवळील नव्याने बसवण्यात आलेल्या सिग्नलचं उद्घाटन पालिकेचे अतिरिक्त आयुक्त निखिल मोरे यांच्या हस्ते शुक्रवारी करण्यात आलं. विशेष म्हणजे या सिग्नलसाठी अनेक सामाजिक संघटनांकडून गेल्या 6 ते 8 महिन्यापासून वारंवार पालिकेकडे, सार्वजनिक बांधकाम विभागाकडे तसेच पोलीस आयुक्तालयात तक्रारीचा पाढा वाचण्यात येत होता. या ठिकाणी चौकामध्ये वारंवार अपघात होऊन अनेकांचे जीव धोक्यात आले होते. यामध्ये काही जणांना प्राणही गमावा लागला होता. या ठिकाणी उड्डाणपूल व्हावे अशी सर्वांची मागणी असताना तात्पुरत्या स्वरूपात महालक्ष्मी मंदिर चौकात सिग्नल बसवून यावर नियंत्रण मिळवता येईल का, हे प्रशासनाच्या वतीनं नियोजन आहे. या दृष्टीने सोलापूर महानगरपालिकेच्या वतीने महालक्ष्मी चौकात चहूबाजूने सिग्नल बसवण्यात आले. या सिग्नलचं उद्घाटन शुक्रवारी दुपारी अतिरिक्त आयुक्त निखिल मोरे व पालिकेचे अतिरिक्त आयुक्त संदीप कारंजे यांच्या प्रमुख उपस्थितीत व कामगार सेनेचे विष्णू कारमपुरी आणि पदाधिकाऱ्यांच्या उपस्थितीत करण्यात आलं. यावेळी पालिकेचे अतिरिक्त आयुक्त संदीप कारंजे यांनी सोलापूर महानगरपालिकेच्या वतीने चौकात सिग्नल यंत्रणा बसवण्यात आली असून वाहतूक शाखेकडे सिग्नल चालू बंद करण्याची यंत्रणा सोपवण्यात आल्याचं सांगितलं.
आज सोलापूर शहर भागामध्ये सोलापूरकडून अक्कलकोटकडे जाणाऱ्या प्रमुख राष्ट्रीय महामार्गावर महालक्ष्मी मंदिरच्या परिसरामध्ये वाहतूक सुरळीत होण्याच्या दृष्टिकोनातून या भागातील नागरिकांची व तसेच राष्ट्रीय महामार्गाकडून सिग्नल बसवण्याबाबत महापालिकेला मागणी आली होती. त्या मागणीचा विचार करून आज महापालिकेच्या माध्यमातून या ठिकाणी सिग्नल आज कार्यान्वित करण्यात आलेला आहे, जेणेकरून या सिग्नलच्यामुळे इथल्या वाहतुकीवर नियंत्रण राहू शकेल आणि या भागातल्या नागरिकांना रस्ता सुरक्षित दृष्टिकोनातून रस्ता ओलांडण्यासाठी त्याचा उपयोग होणार आहे. तर या बाबतीत आज महापालिकेनं अत्यंत जलद गतीनं हा सिग्नल कार्यान्वित केलेला आहे आणि आपण या बाबतीत शहर वाहतूक शाखेला ही ती बाब निदर्शनास आणून दिलेली आहे, जेणेकरून त्यांनी या ठिकाणी त्यांचा पोलीस अधिकारी कर्मचारी इथं नेमणूक करून हे सिग्नल व्यवस्थित दिवसभर कार्यान्वित राहील याची दक्षता घेण्यात यावी. आज या सिग्नलचं उद्घाटन सोलापूर महानगरपालिकेचे अतिरिक्त आयुक्त श्री निखिल मोरे साहेब व या भागातील एक सामाजिक कार्यकर्ते कारमपुरी महाराज व त्यांचे सर्व कार्यकर्ते यांच्या समवेत केलेलं आहे.
या चौकात सिग्नल दिवे बसवले, पण आमची मागणी ही महालक्ष्मी मंदिर ते पाण्याच्या टाकीपर्यंत भुयारी मार्ग किंवा उड्डाणपूल बांधावा असा आहे. तात्पुरत्या स्वरूपात सिग्नल सुरू केल्याबद्दल त्यांनी आभार मानले.
सोलापूर ते अक्कलकोट या राष्ट्रीय महामार्गावर जो लक्ष्मी शहराच्या लगत लक्ष्मी मंदिर चौक आहे, त्या चौकाला अपघातमुक्त चौक बनावं अशा प्रकारचं शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीने, याचबरोबर महाराष्ट्र कामगार सेनेच्या वतीने अनेक प्रयत्न केले. आम्ही अनेक आंदोलनं केलं, वारंवार पाठलाग केला, इतर लोकांनी सुद्धा पाठलाग केला. सर्वांच्या पाठलागामुळं, प्रयत्नामुळं आज या ठिकाणी फक्त सिग्नल चालू झालेला आहे. सिग्नलमुळं आमचा प्रश्न सुटलेला नाही. आमचा प्रश्न या ठिकाणी भुयारी मार्ग टाकी पाण्याच्या टाकीपर्यंत नेण्यात यावा अशा प्रकारची मागणी आहे. असो, पण आज मात्र अपघाताबाबतीमध्ये एक सुरक्षितता निर्माण झालेली आहे. महानगरपालिकेच्या माध्यमातून हा सिग्नल बसण्यात आलेला आहे. त्याबद्दल महानगरपालिकेला मी धन्यवाद देतो आणि राष्ट्रीय महामार्गाचे पांडे साहेब आणि आमचे यमुल साहेब यांनी जो पाठपुरावा केला, आमचे कदम साहेब यांना देखील मी आभार मानतो की ताबडतोब भुयारी मार्ग करावा आणि फ्लायओव्हर करावा, यासाठी सुद्धा आमचा लढा पुन्हा चालू राहील, अशा प्रकारचा मी या ठिकाणी घोषणा करतो आणि महालक्ष्मी देवीला या ठिकाणी साकडं घालतो. महालक्ष्मी देवी, अंबाबाई, आई तुळजाभवानी, आई जगन्माते, आई भारत माते, एकानाही अपघात करू नको, सगळ्या सुखी शांती ठेव, बिना अपघात चौक कर. जय हिंद, जय महाराष्ट्र.
सिग्नल सुरू झालं, पण महालक्ष्मी मंदिरापासून अक्कलकोट रोडला येणारा मार्ग हा कच्चा आहे आणि चढावर असल्याची बाब JanadarpanNews चॅनलचे संपादक दिगंबर इप्पलपल्ली यांनी पालिकेचे अतिरिक्त आयुक्त संदीप कारंजे यांच्या निदर्शनास आणून दिली होती. हे काम सार्वजनिक बांधकाम विभागाकडून तातडीनं व्हावं यासाठी पाठपुरावा केला जाईल असं आश्वासन दिलंय.
आता हे ते आपला रोड आपला ज्या हद्दीत होता आपला रोड आपण केलेला आहे. महापालिकेला राष्ट्रीय महामार्गाचे ही कनेक्टिव्हिटी करण्याचं काम आहे, त्यांना आम्ही करून टाकू. ही कनेक्टिव्हिटी त्यांनी करा.
तेवढंच कारण काय तिथे फार अडचण जाते. सिग्नल चालू झाल्यामुळे हे
त्या मार्गाला त्यांनी कनेक्टिव्हिटी करायला जागा जसा इकडचा केला तसा तिकडे करण्याबाबत त्यांना सूचना देतो.
हा.
Yes sir, yes.
या मार्गावरील सिग्नल सुरू झाल्यानं थोड्याफार प्रमाणात वाहतुकीच्या वेगावर नियंत्रण मिळवता येईल. Shri Markandeya butterfly garden Montessori English medium school, play group ते चौथीपर्यंत CBSE पॅटर्नच्या शिक्षणासाठी आजच प्रवेश घ्या. मोबाईल क्रमांक 8668344979.